नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण ताजी मेथीची भाजी वापरून एकदम छान अशी खस्ता आणि थोडीशी कुरकुरीत मसाला मठरी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर ही मठरी खायला तर अगदी चविष्ट लागते, पण महिनाभर छान टिकतेही. त्यामुळं ही मसाला मठरी कशी बनवायची याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण छान फुललेत. आता त्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग घालायचे. त्यानंतर दोन वाट्या एकदम बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. तर भाजी निवडताना भाजीचं देठ अजिबात घ्यायचे नाही आहेत, फक्त पानं घेऊन ती एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आता ही मेथी तुपामध्ये दोन मिनटं छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे मग त्याचा कडूपणा निघून जातो, भाजी अजिबात कडू लागत नाही. दोन मिनटं भाजी तुपामध्ये छान परतवून घेतली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत मठरीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. तर मी ते दोन वाट्या स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घेतलाय. आता ही मठरी थोडीशी क्रिस्पी व्हावी त्याकरिता अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा नसेल तर ठोसर रवा मिक्सरमधून फिरवून घातला तरी पण चालेल. त्यानंतर मठरी छान खस्ता व्हावी त्याकरिता चार चमचे नॉर्मल टेम्परेचरचंच तूप घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि अर्धा चमचा ओवा हातावर घेऊन असा थोडासा क्रश करून घालायचा आहे, म्हणजे मग त्याचा छान फ्लेवर उतरतो. त्यानंतर थोडीशी अशी जाडसर कुटून घेतलेली लाल मिरची म्हणजेच अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आणि दोन चमचे पांढरे तीळ घालायचे, याने मठरीला छान नटी फ्लेवर येतो. त्यानंतर परतवून पूर्णपणे थंड करून घेतलेली सगळी मेथी यावर घालायची. आता घातलेलं हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळं छान मिक्स झालं की मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण पुरी बनवण्यासाठी जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा पण थोडंसं घट्टसर भिजवायचं आहे, म्हणजे मग मठरी छान अशी खस्ता आणि थोडीशी कुरकुरीत होते. जर पीठ पातळ झालं तर मठरी व्यवस्थित बनवता येत नाही आणि त्याला छान लेअर पण पडत नाही. तर हे बघा, मस्त असं पीठ भिजलं गेलंय. तर असं थोडंसं घट्टसर पीठ मी भिजवून घेतलंय. हे पीठ भिजवण्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलं होतं, तर त्यातील अर्धी वाटी पाणी मला पीठ भिजवण्यासाठी लागले. आता या पिठावर झाकण ठेवायचे आणि पंधरा ते वीस मिनिटं पीठ भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. पीठ भिजते तोपर्यंत आपण मठरीसाठी लागणारा साठा बनवून घेऊया. तर त्याकरिता एका वाटीमध्ये चार चमचे मैदा घ्यायचे आणि त्यावर दोन चमचे तूप घालून मैदा व तूप मिक्स करून छान फेटून घ्यायचे. हे छान फेटून घेतल्याने साठा छान तयार होतो. तर बघा, थोड्याच वेळात मस्त असा आपला साठा पण तयार झालाय. वीस मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. तर बघा, पीठ पण छान भिजलं गेलंय.
आता हे पीठ पोळपाटावर काढून त्यातील एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने याची छान अशी एकसारखी आणि थोडीशी पातळसर चपाती लाटून घ्यायची आहे. फक्त चपाती लाटताना ती थोडीशी ओव्हल शेपमध्ये लाटायची आहे. तर बघा मस्त अशी आपली चपाती पण लाटून तयार झाली आहे. आता तयार करून घेतलेला साठा यावर सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बोटाने तो सगळीकडे एकसारखा लावून घ्यायचा आहे. फक्त हा साठा लावताना त्याचा असा पातळ लेअर तयार करायचा आहे, खूप जास्त जाड पण लावायचा नाहीये. तर सगळीकडे व्यवस्थित साठा लावून झालाय. आता इथे दाखवलेल्या पद्धतीने या चपातीचा असा रोल करत याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा आहे. परंतु हा रोल तयार करताना त्यामध्ये अजिबात स्पेस सोडायचा नाहीये, छान असा टाईट रोल तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा एकदम छान असा रोल तयार झालाय. आता याला थोडंसं असं फिरवून एकसारखा तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्या कडा पण थोड्याशा दाबून घ्यायच्यात आणि मध्ये जर थोडासा जाड वाटत असेल तर एकसारखा तयार करून घ्यायचा आहे. आता सुरीने या रोलचे आपल्याला ज्या आकाराची मठरी बनवायची आहे त्या आकाराचे असे छोटे छोटे तुकडे एकसारख्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर बघा सगळ्या रोलचे एकसारख्या आकारात तुकडे करून झालेत. आता यातील एक तुकडा हातावर घ्यायचा आहे आणि तो हातावर असा थोडासा प्रेस करायचा आहे आणि त्यानंतर लाटण्याने त्याला असं थोडंसं लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पण लाटायचं नाही, अगदी अलगद लाटून घ्यायचे म्हणजे मग त्याला छान असे लेयर्स पडतात. तर बघा मस्त अशी आपली मठरी तयार झाली आहे. आता याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या मठरी तयार करून घ्यायच्या आहेत. फक्त मठरी लाटताना ती खूप जास्त लाटायची नाहीये, अगदी हलक्या हाताने इथे दाखवलेल्या पद्धतीने अगदी थोडीशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे मग मठरी तळल्यानंतर त्याला छान लेयर पडतात. तर बघा सगळ्या मठरी तयार झाल्या आहेत. आता लगेच तळून घेऊयात. तर मठरी तळण्यासाठी मी इथे मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतले. तेल तापलं की नाही ते बघण्यासाठी यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आहे. याला पीठ असं लगेच वरती आलं याचा अर्थ म्हणजे तेल छान तापलं गेलंय. आता लगेच यामध्ये मठरी सोडायची आहे. तर तयार करून घेतलेली सगळी मठरी मी या तेलामध्ये सोडली आहे. मठरी तळण्यासाठी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे. आता हे बुडबुडे शांत होईपर्यंत ही मठरी असेच तळून द्यायची, याला अजिबात हात लावायचा नाही. थोड्या वेळाने तेलाचे बुडबुडे असे थोडेसे कमी झाले की मग झारीने मठरी अशी थोडीशी हलवून द्यायची आहे आणि मठरी छान अशी गोल्डन रंगावर तळून घ्यायची आहे. फक्त मठरी तळताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाहीये, लो टू मीडियम फ्लेमवरच तळायची आहे, म्हणजे मग मठरी छान अशी खस्ता होते आणि ती आतून पण व्यवस्थित तळली जाते. अजून सात ते आठ मिनिटं मठरी छान तळून घेतली आणि बघा याला छान असा गोल्डन कलर आलाय, म्हणजे मठरी पण आतून छान तळली गेली आहे. आता ही तळलेली सगळी मठरी काढून घेऊयात. फक्त मठरी काढताना ती लगेचच प्लेटमध्ये न काढता एखाद्या जाळीवर किंवा चाळणीवर काढून घ्यायची, म्हणजे मग त्यातवरून जर एक्स्ट्राचं काही तेल राहिलं असेल तर ते सगळं तेल निथळून जातं.
ही मठरी तळेपर्यंत उरलेल्या पिठापासून मी सगळी मठरी तयार करून घेतली आहे, ती पण लगेच तळून घेऊयात. ही मठरी बनवताना थोडेसे मसाले वापरलेले असल्यामुळे ही मठरी खायला खूपच टेस्टी लागते. चहासोबत खाण्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही ही मठरी नक्कीच बनवू शकता. त्याचबरोबर ही मठरी तळल्यानंतर पूर्णपणे थंड करून हवाबंद डब्यात भरून ठेवली तर महिनाभर छान टिकते. त्यामुळं ही मठरी तुम्ही प्रवासासाठी सोबत बनवून नेऊ शकता. तुम्हाला आजची मसाला मठरीची रेसिपी आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघा, मठरीची दुसरी बॅच पण तळून तयार झाली आहे आणि मठरीला रंग पण खूप छान आला आहे. आता याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या मठरी पण तळून घेऊयात. उरलेल्या सगळ्या मठरी तळून घेतल्यात आणि बघा सगळ्या मठरीला रंगही खूप छान आला आहे आणि लेयर्स पण एकदम छान पडलेले आहेत. आता यातील एक मठरी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा, एकदम मस्त अशी पटकन मठरी तुटली जाते. यावरूनच कळते की मठरी एकदम छान अशी खस्ता झाली आहे आणि थोडीशी कुरकुरीत पण झाली आहे. इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि अचूक प्रमाण घेऊन तुम्ही अशी खस्ता मसाला मठरी एकदा नक्की बनवा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.